आज आपण असा पौष्टिक नाश्ता व सोबत खाण्यासाठी असा चटपटीत सन्नाटा रायता बनवणार आहोत, जो की चवीला फार फार चविष्ट आणि गरमीच्या दिवसात खाण्यासाठी हेल्दी आहे. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपण एका भांड्यात बारीक चिरलेली एक वाटी पालक घेऊ आणि सोबत खिसलेलं एक लहान वाटी गाजर व बारीक चिरलेला एक लहान वाटी कांदा आणि बारीक चिरलेला एक लहान वाटी टमाटर घेऊन त्यात एक चमचा पांढरे तीळ व अर्धा चमचा जिरं आणि अर्धा लहान चमचा लाल तिखट टाकायचं. मग नंतर पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडीशी हिरवी कोथिंबीर व त्यानंतर अर्धा चमचा आलं लसणाचे पेस्ट टाका आणि सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर याच्यात आपण बऱ्यापैकी भाज्या वापरल्या आहेत. जर तुम्हाला पत्ताकोबी किंवा इतर कोणत्या भाज्या वापरायच्या असतील तर ते सुद्धा वापरू शकता. आता यात अर्धी वाटी चण्याचं पीठ व अर्धी वाटी बारीक रवा टाकू आणि मिसळून घेऊया. हवं तर तुम्ही रव्याऐवजी बेसनच्या समान प्रमाणात गहू पीठ व ज्वारीचं पीठ वापरलात तरी चालेल. आता यात थोडं थोडं पाणी टाकत मिश्रण बनवायचं आहे. तर सुरुवातीला जास्त पाणी न टाकता रवा भिजेल इतपत पाणी टाकून असं मिश्रण बनवायचं आणि पाच मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण रायता बनवूया. तर त्यासाठी इथं मी साधारण अर्धी वाटी ताज्या दह्याला फेटून मऊ करून घेतलंय. आता यात अर्धा लहान चमचा भाजलेली जिरं पूड व अर्धा लहान चमचा लाल तिखट आणि अर्धा लहान चमचा काळं मीठ व अगदी थोडं नेहमीचं मीठ आणि पाच सहा पुदिन्याचे पानं टाकून मिसळून घ्यायचं आहे. आणि हो, दही आंबट असेल तर दोन चिमूट साखर अवश्य टाका. आता यात साधारण तीन ते चार चमचे पाणी टाकू आणि परत मिसळून घेऊ. जर तुमचं दही पातळ असेल तर पाणी टाकायची गरज नाही. आता याच्यासाठी आपण एक फोडणी बनवूया. तर त्यासाठी एक चमचा तेल गरम करून त्यात अर्धा लहान चमचा मोहरी व अर्धा लहान चमचा जिरं व साधारण दोन चिमूट हिंग आणि बारीक चिरलेले चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर बारीक चिरलेली एक हिरवी मिरची टाका आणि थोडंसं परतून दह्यात टाकायचं आहे. आणि हो, तेलाऐवजी तुपाची फोडणी बनवून टाकला तरी चालेल. आता यात थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि एक लहान वाटी खारी बुंदी टाकून मिसळून घेऊ, जेणेकरून बुंदी जास्तीचं पाणी शोषून घेईल आणि त्यामुळे काही मिनिटांनी रायता घट्ट होतो. तर हा सन्नाटा रायता चवीला एक नंबर आणि फार फार चविष्ट लागतो, त्यामुळे या पद्धतीने अवश्य बनवा. हे पहा, आपला रायता तयार आहे आणि दुसरीकडे नाश्त्याचं पण मिश्रण तयार आहे. आता यात थोडंसं पाणी टाकू आणि मिसळून घेऊ. हे मिश्रण आपल्याला धिरड्याच्या मिश्रणाप्रमाणे मध्यम पातळ बनवायचं आहे, त्यामुळे गरजेनुसार पाणी टाकून असं मिश्रण बनवा.
मग त्यानंतर गॅसवर तवा ठेवून तेल तूप आवडीनुसार हवं ते लावा आणि व्यवस्थित गरम करून घ्या. मग नंतर एक मोठी पळी मिश्रण तव्यावर ओतून पसरवून घ्यायचं आहे. तर याच्यात आपण जास्त भाज्या वापरले त्यामुळे जास्त पातळ बनवण्याचा प्रयत्न करू नका, हलकंसं जाड पसरवायचं आणि मध्यम आचेवर दीड ते दोन मिनिट भाजायचं आहे. दोन मिनिटानंतर वरून थोडंसं तेल लावू आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजूया. तर याला तुम्ही धिरडं किंवा चिला काहीही नाव दिला तरी चालेल, पण खायला पौष्टिक आणि फार फार चवदार लागतो. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय. तर या पद्धतीने हा पदार्थ बनवून नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणात खाऊ शकता आणि रायत्यासोबत खायला घरातल्या प्रत्येकाला फार फार आवडणार हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.